सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
मराठी भाषा गौरव दिनानिमित्त समर्थ स्कूलमध्ये विविध कार्यक्रम. पलूस येथील श्री वसंतरावजी पुदाले शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री समर्थ इंग्लिश स्कूलमध्ये मराठी भाषा गौरव दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यामध्ये प्रामुख्याने तालुका विधी सेवा समिती व वकील संघटना पलूस व प्रशालेच्या वतीने कायदेविषयक जनजागृती शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. प्रशालेच्या प्रांगणात मराठी संस्कृतीचे दर्शन घडवणारे विविध वेशभूषा परिधान करून मुले सहभागी झाली होती. यामध्ये पंत, संत, शाहीर, शेतकरी, वासुदेव, हेळवी, गोंधळी, वाघ्यामुरळी, कडकलक्ष्मी, लेखक, डॉक्टर, वकील, अभियंता यांचा समावेश होता. तसेच देवपूजा, दळण, कांडण, स्वयंपाक, फेरीवाले अशा विविध भूमिकेत मुली सहभागी झाल्या होत्या. या निमित्ताने सांस्कृतिक कार्यक्रमही सादर करण्यात आला. यात समूहगीत, पोवाडा, मनाचे श्लोक, कविता, मनोगते, जात्यावरच्या ओव्या, नृत्य, प्रश्नमंजुषा असे विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. यावेळी पलूस दिवाणी न्यायालयाचे न्यायाधीश खान साहेब, संस्थेचे अध्यक्ष सुहास पुदाले, पंचायत समिती कक्ष अधिकारी आर पी खरात, पलूस तालुका वकील संघटनेच्या अध्यक्षा ॲडव्होकेट राजश्री गोंदिल, शैक्षणिक संचालिका संजीवनी सूर्यवंशी, प्राचार्य जी बी डुबल यांच्यासह संस्थेचे पदाधिकारी, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते.